सामाजिक कार्यामध्ये नेहमीच अग्रेसर असणाऱ्या मंचर येथील मैत्री हेल्थ केअर सेवाभावी संस्था यांच्या माध्यमामधनं अठ्ठावीस ऑगस्ट रोजी गुरुवारी भीमाशंकर आदिवासी भागामधील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नानावडेसह ढगेवाडी, फणसवाडी अशा तीन शाळांमधील शालेय विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांना चाररंगी चौकटी वह्या, pen box, writing pad, sketch pen box, पाणी बॉटल्स, कंपास पेटी, पेन्सिल किट आणि इतर अनेक शालेय वस्तूंच्या मदतीचा छोटासा उपक्रम संस्थेच्या वतीनं राबवण्यात आलाय. यावेळी सर्व शालेय मुलांच्या आणि पालकांच्या चेहऱ्यावरती आनंद दिसून आलाय आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शाळेचे शिक्षक बंडू अल्हाट सर आणि दिलीप लांडे सर यांनी उपक्रमाचे मदतीचे स्वागत केले आणि समाधान व्यक्त केलं. यावेळी प्रमुख उपस्थितीमध्ये मैत्री हेल्थ केअर संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब पोखरकर, उपाध्यक्ष इरफान पठाण, सचिव प्रियाताई पोखरकर, खजिनदार कोमल देशमुख, कार्याध्यक्ष बन्सी काणसकर तसेच संस्थेचे पदाधिकारी, सदस्य या ठिकाणी उपस्थित होते. सन दोन हजार अठरा साली संस्थेच्या स्थापनेपासून संस्था आजपर्यंत सामाजिक, वैद्यकीय, शैक्षणिक आणि इतर समाजहिताचे उपक्रम राबवत आहे आणि समाजाला मदत करत आहे. त्यामुळे शालेय विद्यार्थ्यांच्या पालकांनी आणि गावाच्या ग्रामस्थांनी संस्थेचे मनापासून कौतुक केलंय आणि संस्थेच्या माध्यमामधून केलेल्या मदतीचे आभार मानले आहेत. भविष्यामध्ये सामाजिक, शैक्षणिक आणि इतर काही मदत लागल्यास ती देण्याचे मैत्री हेल्थ सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब पोखरकर यांनी आश्वासन दिलंय.
आज अं, आज या ठिकाणी नानोड या गावात, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे या ठिकाणी मंचरवरून मैत्री हेल्थकेअर सेवाभावी संस्था आणि अवधूत चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानाने एक शालेय उपक्रम आम्ही राबवला आहे. शालकरी मुलांना एक शालेय साहित्य म्हणून आम्ही वाटलेलं आहे. आमची जी संस्था आहे मैत्री हेल्थकेअर सेवाभावी संस्था, आरोग्यामध्ये आतापर्यंत काम करत आलेली, हजारो रुग्णांसाठी त्या संस्थेने काम केलंय. पण यावर्षी आम्ही शैक्षणिक उपक्रम राबवला आहे आणि शैक्षणिक उपक्रम राबवत असताना आदिवासी भागातील आदिवासी भागातील जे काही गरजूवंत शाळा आहेत, ज्या शाळेपर्यंत मदत पोहोचत नाही, अशा शाळेपर्यंत आम्ही येऊन पोहोचलोय. आणि मंचरपासून एक सत्तर ते पंच्याहत्तर किलोमीटर अंतरावर असणारी नानवडी शाळा, त्या शाळेपर्यंत येऊन आम्ही एक शैक्षणिक मदत या मुलांसाठी, ह्या लहान बाळ गोपालांसाठी एक फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आम्ही ह्या पद्धतीची केलेली आहे. त्यांना एक शालेय साहित्य वाटलेलं आहे आणि अशाच प्रकारे आमची शाळा पुढच्या वर्षीही शालेय साहित्य वाटणार आहे. अशा मार्फत हा आमचा छोटासा उपक्रम आहे. आणि जे आम्ही भेटवस्तू, जे एक छोटीशी गिफ्ट या मुलांना दिलं आहे, त्यांनी ते खूप आनंदाने स्वीकारलं आणि एक आम्हाला पण खूप पद्ध- गोड असा आनंद झाला. त्याबद्दल आमच्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब पोखरकर सर, उपाध्यक्ष इरफान पठाण सर, सचिव प्रियाताई पोखरकर, खजिनदार कोमलताई पोखरकर, अवधूत चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष बन्सी कानसकर सर या सर्वांचे तसेच या शाळेचे शिक्षक, अतिशय आनंद वाटला त्या शिक्षकांना भेटून. अल्लाट सर आणि लांडे सर यांना सुद्धा खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, आंबेगाव.